श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा विषय मी आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असा विषय आहे, तो घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यांना सांगेल, स्वामी सेवा करा, निरोगी राहा, हसत राहा, आनंदी राहा, एवढंच सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण आपला आजचा दिवस खूप आनंदी जावो हेच आपण प्रार्थना करायची महाराजांचा. उद्याचा कोणी बघितलेला आहे ते माहिती नाही, पण आजचा दिवस मात्र पुरेपूर प्रयत्न करायचा असतो आपला सेवेत असो आनंदी ठेवण्याचा. तर आजच्या विषयाकडे वळते वळते मी आता. तर आपला गुरुवार जो असतो, गुरुवारच्या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की आपण गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का, आणि धुत असतो तर त्याच्याने काय होतं गुरुवारी, किंवा जड कामं जी असतात आपल्या घरातली ती करू नयेत असं सांगितलं जातं, पण का करू नयेत? किंवा मग आपल्या घरातली फरशी असते, फरशीला साफ करायची नाही गुरुवारी असं बोललं जातं. बरेच प्रश्न असतात महिलांचे. किंवा मग मासिक पाळी असते बघा, मासिक पाळी जर आली मग चौथा दिवस गुरुवारी येतो, मग मी केस धुवू की नको धुवू, हा प्रश्न निर्माण होतो. किंवा बऱ्याच महिला गुरुवारी केस धुत असतील त्यांना खूप उपयुक्त अशी माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये, ती पूर्ण तुम्ही ऐका. आणि आपल्या जीवनामध्ये जो गुरुवार असतो त्या दिवसाचं रुटीन थोडं चेंज करून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. तर आजच्या विषयाकडे वळते मी. आजचा विषय आहे की गुरुवारी आपण केस धुवायचे का, पहिला जो प्रश्न असतो मनात. तर मी तुम्हाला सांगेल केस धुणं म्हणजे काय, आपण डोकं जे असतं आपलं, केस असतात ते हलकं करत असतो. आपण काय बोलतो बघा, डोकं हलकं वाटतं केस धुतल्यानंतर बोलतो ना आपण, तर आपले केस धुतल्यानंतर हलकं वाटतं आपल्याला, बरोबर. तर या गोष्टी आपण करतो. म्हणजे केस धुणं म्हणजे काय, आपल्या डोक्यावरचं जो जडपणा असतो तो कमी होणं, म्हणजे हलकं करणं. त्याच प्रकारे आपल्या घरातल्या बेडशीट असतात, पिलो कवर असतात किंवा जाळं जळमट असतं, आपण ते काढतो. आपल्या घरातील घाण जी साचलेली ती काढणं एक प्रकारे, ठीक आहे, क्लीन करणं. तर या गोष्टी आपण करतो, म्हणजे आपलं घर पण आपण स्वच्छ करत असतो. तसंच लादी असते, लादी पण पुसणं म्हणजे काय, तर तीच गोष्ट आली तिथे की क्लीन करणे. पण तुम्हाला एक सांगू का, गुरुवार हा गुरूंचा वार असतो, ठीक आहे. गुरुवार हा गुरूंचा वार असतो, व्यवस्थित ऐकून घ्या. गुरुवार हा महा, कोणी बोलतो महालक्ष्मीचा, देवीचा वार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवार धरत असतो, बरोबर, उपवास करत असतो मार्गशीर्षाचे गुरुवार, ती वेगळी गोष्ट झाली. पण आपल्या रोजच्या जीवनामध्ये जो गुरुवार असतो तो गुरूंचा वार असतो आणि मंगळवार शुक्रवार हा देवींचा असतो, हे लक्षात घ्या. गुरुवार हा गुरूंचा वार असतो. गुरुबळ आपलं स्ट्रॉंग असतं, जे आपण गुरूंची सेवा करत असतो. आता तुमचे गुरु स्वामी समर्थ महाराज असू द्यात किंवा दुसरे गुरु असू द्यात, मी त्याविषयी बोलणार नाहीये की आपले महाराज जरी आपले गुरु आहेत किंवा दुसरे जरी गुरु आहेत, आपण कुठल्याही गुरूंची सेवा करत असतो तर आपलं गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग बनत असतं. पण गुरुवारी जर आपण हे कामं केले तर आपल्या घरामधील जे आपलं गुरुबळ जे असतं ते कमी प्रमाणात होतं.
ज्याच्यात जो गुरुबळ असतं ना ते कमी होत जातं. या प्रकारे आपल्या घरामधून बाहेर जातं जर आपण हे कामं केले गुरुवारच्या दिवशी तर. आपल्या घरातील जी साचलेल्या गोष्टी असतात, जड वस्तू किंवा आपण भांडे कुंडे किचन साफ करायला घेतात महिला, बरोबर, तर ते किचनही साफ करू नका असं मी सांगेल गुरुवारच्या दिवशी. हे एक आपल्याला नियम बनवून घ्यायचा आहे आपल्या आयुष्यातला की आपण गुरुवारच्या दिवशी हे कामं करायचे नाही आहेत, कारण गुरुबळ जे असतं आपलं खूप कमी होत असतं. आपण गुरुबळ जर आपल्या आयुष्यात, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, गुरुबळ जर स्ट्रॉंग असलं तर एक वेळेस बोललं जातं ना, तर देव कोपला तर गुरु अडवतात, पण गुरु कोपले तर देव अडवत नाही. त्या प्रकारे सांगेल, गुरु जे बळ असतं ना ते खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी आणि ते कमी व्हायला नको म्हणून या गोष्टी आपण करायच्या नसतात. गुरुबळ जर आपलं कमी झालं तर आपल्या घरातील बघा वादविवाद तयार होतात, आर्थिक परिस्थिती जी असते ती बेताची होऊन जाते कालांतराने, या गोष्टी घडत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल गुरुवारी या गोष्टी करायच्या नाहीयेत. एक उदाहरण सांगेल मी तुम्हाला. एक महिला असते, म्हणजे ही कथा आहे गुरुचरित्रामधली, ती तुम्हाला सांगते. एक महिला असते, ती का आपलं पैसे असतात, सगळं काही व्यवस्थित तिचं चाललेलं असतं, एकदम पैसे खेळ हसतं घ खेळतं घर असतं तिचं. एक ऋषीमुनी येतात तिच्याकडे आणि ते भिक्षा मागतात. का म्हणजे पाच सात आठ दिवस होतात, रोज येतात ऋषीमुनी आणि भिक्षा मागत असतात. ते ती महिला काय बोलते, मला वेळ नाहीये तर तुम्ही नंतर या भिक्षा घ्यायला. ती रोज असे टाळाटाळ करत असते, त्यांना भिक्षा देत नाही. ते ऋषीमुनी त्यांना तिला बोलतात की ताई तुम्हाला वेळ नाहीये, बाळा तुला वेळ नाहीये तर तू असं कर ना. तर तिला वेळ का नसतो, कारण पैसेवाली असते आणि पैशांच्या याच्यातच अडकलेली असते ती, तिच्या याच्यात, तर तिला भिक्षा द्यायलाही वेळ राहत नाही. मग तो ऋषी काय बोलतात की बाळा तुला वेळ नाहीये तर तू असं काम कर की गुरुवारच्या दिवशी केस धु, की तुला वेळच वेळ मिळेल मला भिक्षा देण्यासाठी. त्यांना कुठेतरी वाटतं की या महिलेला पैसा असल्यामुळे वेळ नाहीये असं वाटलं आणि ती महिला काय करते, गुरुवारी केस धुवायला सुरुवात करते. जशी ती केस धुवायला सुरुवात करते त्या प्रकारे तिची जी परिस्थिती असते ना, पैसा अडका सगळं काही सुखी असतं तिचं, ते कमी होत जातं. आणि एक दिवस असा येतो की तिला कळतच नाही की तिची परिस्थिती कुठे कमी होत जाते आणि खायचे वांदे होत असतात. आणि तेव्हाच तिला एक दिवस तेच ऋषी भेटतात आणि तेव्हा तिला आठवते की ह्या ऋषींनी मला असं सांगितलेलं होतं. मग ते तेव्हा सांगतात तिला की आपला गुरुबळ जे असतं ते गुरुवारी आपण हे काम केल्याने आपण रिकामे होत जातो, म्हणजे आपल्याला सगळ्या घटना ज्या असतात त्या दिसायला लागतात. नंतर आपण विचार करतो, पण जेव्हा आपल्याजवळ पैसा किंवा ह्या गोष्टी असतात तेव्हा आपण ह्या गोष्टीचा विचार नाही करत की असंही होऊ शकतो. गुरुबळ जर कमी झालं ना आपल्या आयुष्यामध्ये तर खूप काही गोष्टी बदल घडत असतात. आपली आज परिस्थिती व्यवस्थित आहे, स्टेबल आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याजवळ अवेलेबल आहेत.
पण आपण जर ह्या गोष्टी केल्यात ना तर ह्या म्हणजे आपल्याला अडथळे जे असतात ना याला तोंड द्यावं लागेल. आपल्या संसारामध्ये काय अडचणी येतील, मुलाबाळांविषयी असू द्या, बऱ्याच गोष्टी अडचण अडचणी येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल या गोष्टी कधीही करू नका. तुम्हाला करायचे दुसरा वार निवडा, दुसऱ्या वारी तुम्ही केस धुवू शकता, सगळ्या गोष्टी करू शकता, पण गुरुवारी करू नका असं सांगेल. अजून एक तुम्हाला सांगेल की मासिक धर्म आला ताई, आता ठीक आहे तुम्हाला सुतक आलं तर तुम्ही लादी वगैरे पुसू शकतात किंवा दहावं तेरावं असतं त्यामुळे त्या गोष्टी करू शकतात. पण तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर चौथा दिवस आला मग काय करू, तर तुम्हाला केस धुवावेच लागले, काही असं अर्जंट आलंच तर तुम्हाला सांगेल की गुरुवारच्या दिवशी तुम्ही काय करायचे, थोडी हळद घ्या. हळद ही म्हणजे पिवळा कलर असतो हळदीचा आणि गुरूंचा पिवळा कलर हा प्रिय असतो, हळद खूप प्रिय म्हणजे त्या गोष्टीसाठी मानली जाते. हळद घ्या, थोडी आपल्या माथ्यावर इथे हळद टाकायची, चुटकीभर टाका, एक चुटकीभर. म्हणजे गुरुवारी जर तुम्हाला आलाच प्रसंग केस धुवायचा तर चौथ्या दिवशी, चौथा दिवस मासिक धर्म आला महिलांचा, तर थोडी हळद टाका, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी चुटकीभर हळद टाका आणि मग तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊ शकतात. सहसा नाही घेतलं तरी चालेल, तुम्ही असं पण आपण पूजा पाचव्या दिवशी करत असतो तर शुक्रवारी केस धुतले तरी चालेल, पण तुम्हाला म्हणजे धुवायचेच आहेत किंवा अर्जंट काही काम आलंच तर तुम्ही या पद्धतीने करू शकतात. गुरुवारच्या दिवशी मग तुम्ही थोडी हळद माथ्यावर ठेवा किंवा टाका आणि मग केसांवरून पाणी घ्या, आंघोळीच्या पाण्यातही थोडी हळद टाका, या प्रकारे करू शकतात. आणि घरही तुम्हाला समजा सुतक आलं किंवा काही गोष्टी आल्या, तुम्हाला अर्जंट आहे गुरुवारी घर पुसावेच लागेल, त्या दिवशी हळद थोडं चिमूटभर हळद घर पुसायच्या पाण्यामध्ये टाका आणि नंतर तुम्ही घर पुसा. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि या गोष्टी आपण पाळल्या ना खूप फरक पडतो आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल गुरुबळ जे असतं ते स्ट्रॉंग जर असलं आपलं आणि जर आपण ह्या चुका जर आपल्या घरात करत आहोत की ग-, साफसफाईविषयी असू द्या, जाळं जळमट आपण काढायचं नाही गुरुवारी, कुठल्याच गोष्टी या करायच्या नाही आहेत तुम्हाला सांगेल. नंतर बेडशीट, पिलो कवर झाले, ह्या गोष्टी करायच्याच नाही गुरुवारच्या दिवशी, कुठल्याच गोष्टी करायच्या नाही आहेत. फक्त उंबरठा वगैरे आपलं झालं त्या गोष्टी करू शकतो. गुरुवार हा गुरूंचा वार असतो हे लक्षात ठेवा कायम तुम्ही. आणि आपलं गुरुबळ हे खूप कमी जर झालं, म्हणजे कमी प्रमाणात व्हायला लागलं तर ह्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. मुलांविषयी खूप प्रश्न येत असतात, लग्नांविषयी, नोकऱ्यांविषयी, मुलांविषयी, मुलांचं व-, वळण असतं ते बिघडत असतं, म्हणजे वाईट मार्गाला लागत असतात. ह्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागेल. म्हणून आपला गुरुबळ हे स्ट्रॉंग असायला पाहिजे, म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करू नका गुरुवारच्या दिवशी, एवढं सांगेल. तर ही होती छोटीशी माहिती जी तुम्हाला मला सांगायची होती आणि खूप महत्त्वाची अशी माहिती होती. सांगितलेली माहिती निश्चितच आशा करते मी तुम्हाला आवडली असेल. तर माहिती कशी वाटली, काय वाटली नक्कीच कळवा मला कमेंट्समध्ये. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.